तर आता मित्रांनो आपण आलेलो आहे तिथं शेडमध्ये. हे तुतीचं शेड आहे. आपण मग बाहेर जे आहे शेतात माहिती घेतली, जे तुतीचे झाड आहेत तिथे माहिती घेतली होती. आणि प्रत्यक्षात आपण जिथं आता शेड आहे इथं जिथं आळे आहेत बघा हे, आणि जिथं हे कोष तयार होतात त्या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण याची सविस्तर या शेडविषयी माहिती घेऊया आपण अगोदर. तर हे जे शेड आहे आकारानं पाठीमागे हे शेड जे आहे ते किती बाय कितीचं शेड आहे?
आता हे जे शेड आहे रुंदीला आहे 22 फूट.
हां, 22 फूट असं आणि लांबी लांबीला.
हां, 22 फूट असा आहे आणि 50 फूट लांबीला आहे. हां
बरं, याचं स्ट्रक्चर जे आहे ते पूर्ण अँगल दिसायला लागलेलं आहे आणि वर पत्रा टाकलेला आहे.
हां, अँगलचा आहे म्हणजे हो, पत्र टाकले आहे ते.
बरं, याला खर्च किती आला टोटल?
आता त्या काळात मी बांधलं त्यावेळेस मला आलं आहे 2,750 रुपये खर्च. 2.75 लाख, 2.75 लाख आलेलं आहे.
2.75 लाख. 2.75 लाख. बरं, याच्या बांधकामाविषयी आपण थोडंसं बघूया.
हां हां,
इकडे बांधकाम एक मिनिट करा. याची लांबी किती म्हणणार?
50.
लांबी 50 फूट आणि रुंदी आहे ती 22 फूट.
हां, 50 फूट लांबी, रुंदी आहे 22 फूट.
आणि जर याचं जे बांधकाम केलं तर पूर्ण बांधकाम आपल्याला दिसत नाही आहे सध्या तर.
हां, हो, नाही नाही, हां हो.
तर हे जे बांधकाम आहे हे किती फूट उंच आहे?
आता हे 2.5 ते 3 ते 2.5 फूट आहे.
2.5-3.
अडीच बाहेरून गेलं तर 2.5-3 फूट येते.
खाली भरून घेतलेलं आहे थोडंसं.
हां, मधात भरलेलं आहे आणि याला मी पूर्ण भोवतालून एक कालम भरले आहे, म्हणजे भीम टाकलेले आहेत पूर्ण.
अच्छा, कॉलम टाकले.
हां, कालम टाकले आहेत.
बरं, आणि इथं मध्ये आपल्याला हे जाळी दिसत आहे.
हां, हे जाळी नाही का आवश्यक 10 फुटावर 10 फुटावर नाही का खिडकी ठेवावंच लागते.
बरं, या खिडकीच ठेवण्याचं कारण काय बरं?
खिडकी ठेवण्याचं कारण काय, आपलं जसं जीवन आहे तसं नाही का या आळ्याचं सुद्धा जीवन, आळ्याला नाही का खुल्या हवेची गरज आहे.
खेळती हवा राहिली पाहिजे.
खेळती हवा राहिली पाहिजे, पूर्ण खेळती हवा. हे खेळती हवा जर असेल तर याचं संगोपन होते, नाही तर संगोपन होत नाही.
बरं, आपण इथे बाजूला बघत आहात की हे तुम्ही इथे भिंती नाही केलं, पॅक नाही केलं, पण याला आपण हे नेट मारलेलं आहे.
हा, नाही नाही नाही, हो, नेट मारलेली आहे.
तर याचं कारण काय नेट मारण्याचं?
या नेटचं एकच कारण आहे की हवा एकदम हवा येऊ नये, एकदम हवा येऊ नये. आणि हवा येवा ते मॅटमधून काय होते, किती 25-30% हवा येते.
सध्या आता उन्हाळा आहे, बाहेरून गरम हवा येतात, गरम जळ्या येतात, त्याच्यामुळं ते आळ्याला नुकसान होऊ शकतं.
हां, हो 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 हो, नुकसान होऊ शकते.
बरं, याच्या मी बाहेरून बघितलेलं याला आपले साधारण पोते आहेत आणि त्याच्यावर पाणी चालू आहे बारदाना.
पोते बांधले आहे म्हणजे बारदाना. पाणी चालू आहे, पाणी चालू आहे.
याच्यावरही तुम्ही पाण्यासाठी काय व्यवस्था केली?
पाण्यासाठी याच्यावरती पाईप टाकलाय, रेन पाईप टाकलाय, रेन पाईप टाकलाय.
रेन पाईप
ते रेन पाईप सुरू करायचा, सुरू केल्याच्या नंतर नाही का काय होते, पूर्ण इकडे पाणी जाते निमी तिकडे दोन्ही बाजूला उतार आहे तर
दोन्ही बाजूला उतार आहे याचा. दोन्ही बाजूला उतार असल्यामुळे दोन्ही बाजूला पाणी येतं आणि या पोत्यावरून असं.
पोत्यावरून खाली पडते. म्हणजे आम्हाला कसं याच्यामध्ये कूलर लावायची गरज नाही, कूलरची फॅनची गरज काहीच नाही, अशा प्रकारचं आहे.
अच्छा, बरं. तर हे अशा प्रकारचं शेड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता आपण याच्याविषयी, या स्ट्रक्चरविषयी माहिती घेऊया.
बरं बरं.
हे स्ट्रक्चर जे आहे कोणत्या लाकडाचं आहे?
हे निलगिरीचे लाकडं आहे ते.
निलगिरी लाकडाचं.
हां हां,
आणि हे बनवून घेतलेलं आहे समजा त्याला साच्याचा
हे बनवलं मी स्वतःच बनवलेलं आहे. निलगिरीचे लाकडं आणले ज्यावेळेस मी शेड बांधलं, लोखंडीच बनवू शकते, शासनाचं लोखंडीच आहे.
किंवा याचं लोखंडी पण बनवू शकतो आपण. लोखंडीच नियम आहे शासनाचा.
लोखंडी असल्यामुळे मला अनुदान नव्हतं, सो खर्चाने मी केलेलं आहे.
सुरुवातीला त्यावेळेस. हां.
हा, त्यावेळेस मी लाकडीच बनवली आहे, लाकडं आणले, स्वतःच कारागीर केलं आहे, मी याचं स्वतः सर्व बनवलेलं आहे. हा
बरं, आता आपण इथे बघत आहोत.
हा,
इथे बघा, ही अशी हे वाटी ठेवली आहे.
याच्यात मुंग्या जाऊ नये, मुंगुळे मुंग्यावरी जाऊ नये म्हणून काही वाट्या ठेवणं गरजेचं आहे.
हे याच्यात पाणी होतं बहुतेक. हां. आणि इथं खाली बघत आहोत आपण की इथं तुम्ही पावडर टाकले. हे पावडर कोणती आहे?
याचे तशी निर्जंतीकरण करायच्या वेळेला आपल्याला याच्यामध्ये ब्लिचिंग पावडर, चुना मारावा लागते या जमिनीवर.
कारण हे निर्जंतुकीकरण करण्यासाठी.
हा, निर्जंतीकरणासाठी.
आणि इथं मुंग्या मुंगळे वगैरे येऊ नये आणि ते जर आले तर या आळ्याला खातात, मारतात.
हा, मुंगळे येऊ नये म्हणते पाणी खाते तर मारते, तर ते मारतेत मारते तर
बरोबर आहे. हां, तर त्यासाठी हे वाटी ठेवलेली आहे.
वाटे ठेवले आहे.
बरं, याचं जे आता आपण हे बघत आहोत, आळे आता बऱ्याच मोठे झालेले आहे.
हा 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 हा.
पण हे सुरुवातीला जे आळे आहेत ते तुम्ही इथंच तयार करता की मागून घेता?
नाही नाही नाही, ते आमच्या जमते करा आपल्याला सर्वच, पण आपण एकटा असल्यामुळे तेवढं बारकाई करू शकत नाही. त्याच्यामुळं नाही का आम्ही चाकी केंद्रावर नाही का हे चाकी विकत आणतो.
पण त्याला विकत आणताना आपण स्वतः जावं लागेल की घरपोच?
नाही नाही, त्याने घरपोच आणून देते. आपण बुकिंग करायची पाला झाला की तर त्यावेळेस आपल्याला शेतामध्ये आणून देते, पोहोच देते, तर पोहोच देतं.
हां, ते जागेला पोच देतात. बरं, जागेला पोच देतात तर त्यांनी पोच दिल्यानंतर किती आळ्या असतात आणि किती पैसे लागतात?
हो. आता हे 100 अंडे कुंज आहे, जसा आपला पाला झाला त्या पाल्याच्या अनुसार आपल्याला याची बुकिंग करावं लागते. एकर 1.5 एकर किती पाला वाढला याच्यावर अवलंबून आहे. आता हे 200 अंडे पुंचे आहे.
म्हणजे आता समजा हे तुमचे 5 स्ट्रक्चर, 1 2 3 4 आणि 5, इकडे 5 आणि या बाजूला 5, अशा पद्धतीने आहे
हो हो, 4 आणि 5. इकडं या 5. हां, तर हे 200 अंडे पुंज आहे याच्यामध्ये.
200. तर त्याची किंमत किती आहे?
आता 200 अंडे पुंज, आता हे 100 अंडे पुंजला आम्हाला 3500 रुपये घ्यायलेत आमच्याकडे.
अच्छा,
म्हणजे भाव वाढत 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 चालले तर.
जागेला पोच.
हां, जाग्याला पोहोच.
बरं. आणि आता सध्या बघत आहात याला हे जे आहेत आळे इथे दिसत आहेत हे आपलं पानं खाताना, तर सध्या याला किती दिवसाचे आळे आहेत हे?
हो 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 हो. आता हे आले आता 2 तारखेला आले आहेत शेडवर, तर आमच्याकडे येऊन सनी आता बघा ना किती दिवस आले ते, आज काय तारीख आहे ती.
आज 15 तारीख आहे.
हां, 15 तारीख, 2 तारखेला आले आमच्याकडे, 13 दिवस झाले.
13 दिवस झाले.
आता त्याच्याकडं नाही का एक मोड 5 झालं त्याच्याकडं असते, तर कमी जास्त नाही का 10 दिवस त्याच्याकडं असते आता, आणि आमच्याकडे 22 दिवस.
हां.
तर एवढ्या दिवसाचं पीक आहे समजा, हे 40 दिवसाच्या आसपासचं पीक आहे.
बरं, आपल्यापाशी आल्यानंतर पीक किती दिवसात तयार होतं?
हां, हे 22 दिवसामध्ये माल तयार करते आता.
जास्त दिवस लागत नाही त्याचे?
नाही म्हणजे कसं वातावरण आता नाही नाही तसं काही नाही.
25-30 दिवस असं काय लागू शकतात का?
लय जर अति हिवाळा जर असेल तर हिवाळ्यामध्ये 2-3 दिवस वाढते. हां, म्हणजे कसं होते, थंडी राहते त्यावेळेला रात्रीच्या वेळेला आळी खात नाही, पाला तेवढाच लागते पण दिवस वाढते.
थोडंसं कमी जास्त.
एखादा दुसरा दिवस हिवाळ्यामध्ये वाढू शकतो.
हां, 2 दिवस म्हणजे कसं 16-17 फिडिंग खाते. आता ते ज्याच्या त्या संगोपनावर आहे. कोणाकोणाच्या 18 फिडिंगा खाऊन नाही का माल बनवत नाही.
बरं, जे आता ह्या आळ्या आहेत याला आता खाल्लं की हे पाला पण असा आळ्या बाजूला करून पाला टाकून द्यायचा का याच्यावर ठेवायचा?
नाही नाही, काहीच गरज नाही. त्यानं पूर्ण पानं खातेता, पूर्ण काड्या राहते, काड्यावर नाही का पुन्हा पाला आणायचा, नवा पाला, ताजा पाला त्याला एनी टाईम देत राहायचा.
पण दिवसातून किती वेळा खाऊ घालावं लागेल यांना?
आता जसं आपल्या टाकण्यावर आहे, भरपूर जर टाकला तर एकच वेळ टाकला ते पण मधामध्ये ठिगळं पडते, तर त्यावेळेला 2 वेळ टाकणं गरजेचं आहे.
कारण ते मग पाला खाणार नाहीत, अर्धवट खातात आणि पुन्हा उभं येतील समजा.
हां, हो, वर येते तर वर येते तर
हां, तर त्यासाठी दिवसातून 2 वेळा सकाळी आणि संध्याकाळी त्यांना.
2 वेळा टाकावंच लागते. नाही नाही, सकाळी आणि दुपारा फिरावंच लागते, थोडंफार टाकावं लागते आणि सायंकाळचं.
हां. आणि याला हे जे बाजूने मी बघत आहे याचा कारण चिमण्या पाखरं वगैरे त्रास देऊ नये म्हणून त्यासाठी सुद्धा हे.
हे मॅट बांधलेली आहे ना, मॅट आहे तिथं राहतोय आम्ही, त्याच्यामुळे काही चिमण्या पाखरे याला खाणारे लय आहेत. बेंडकी खाते, सरड्या खाते, पाल खाते, कोणत्या चिमण्या खाते, मुंगसं खाते, उंदरं सुद्धा खाते त्याला.
तर ते सगळं लागू नये म्हणून याला काळजी सुद्धा तेवढीच घ्या भरपूर आहे.
हां, लय काळजी घ्यावी लागते याचं मेंटेनन्स, काळजी खूप घ्यावी लागते याची.
बरं, आता सध्या हे जे आहेत याचा कोष किती दिवसानंतर तयार होईल?
हां, कोस 22 दिवसात तयार होते, 22 दिवसात तयार होते.
52 दिवसात तयार होईल. याच्यावर तयार करता का याला वेगळ्या कोषसाठी काय करता?
नाही, याला चंद्रिका आहेत ना बाहेर, ती चंद्रिका ज्यावेळेस कोस बांधणीला आळ्या आल्या की ते पूर्ण दाखवतेत आपणाला, पाल्यावर येते आणि डुलते, ते चंद्रिका मागते, त्यावेळेस ते लक्षणं आपल्याला कळल्या जाते.
बाहेर जाळी. हां हां
काही शॅम्पल म्हणतो आपण, ते शॅम्पल पाल्याला इनायला सुरुवात करते.
हां हां, त्यावेळेस ते आपल्या लक्षात यायला की आता ते कोष तयार.
हां हां, लक्षात आले की आता या आल्या, आल्याच्या नंतर मग आपल्याला ते चंद्रिका जसा पाला लागते तसा कमी कमी पाला करायचा.
हां.
मग त्यावेळेला मग आपल्याला 10-15% शॅम्पल आलं, 20% जवळपास, तर त्यावेळेला आपण चंद्रिका टाकून द्यायच्या, हां, याच्यावर ठेवून द्यायच्या, बस बस.
वर याच्यावर ते जाळ्या ठेवून द्यायचं आणि ते नंतर कोष तयार करून ते जाळी त्या जाळीला कोष तयार करतात.
जाळीलाच कोस तयार करतात, जाळी.
जाळीलाच कोष करतात, ते काढून घ्यायचं,
हां, म्हणजे कोस पूर्ण पक्व झाल्याच्या नंतर 4 दिवसाला 5व्या दिवशी कोस आपल्याला काढता जमते, काढता जमते.
काढता येतं. पण ते काढल्यानंतर सगळं जमा करायचं, एखाद्या पोत्यात आपण भरलं तर सरासरी आता एवढ्या तुम्हाला अंदाजे किती क्विंटल माल निघेल?
हां, हो. आता चांगलं जर यायनं जर पाला खाला आणि चांगलं जर नियोजन राहिलं तर कमीत कमी नाही का 1 क्विंटल 60 किलो 70 किलो या जवळपास व्हावं माल.
अच्छा, कमीत कमी.
कमीत कमी, कमीत कमी.
बरं, याला भाव काय लागेल समजा?
आता भाव आता जे बाजाराला लागला, आता कोणी 45, आता भाव एक भाव केव्हाच नसते.
सरासरी तुम्हाला काय भाव लागतात? इतके वर्ष तुम्ही पीक घेताय, अनुभव तुम्हाला, पण अंदाजे एक सरासरी भाव अंदाजे
जसं आता सरासरी आताच्या काळामध्ये 400 लागते, 450 लागते, 350 लागते.
किलो का?
हां, किलो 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 जसं आपल्या कोसची क्वालिटी आहे त्याप्रमाणे आहे.
किलो. हां हां. कोचची क्वालिटी.
हां, आता मार्केट इथं जालना आहे, शासकीय मार्केटमध्ये जालना आहे, बीड आहे आपल्या इकडं.
बरं, याला मार्केट कुठं आहे जवळपास? हां.
मग जर गेलं तर रामनगर.
पूर्ण आहे का नाही?
हां, पूर्णाला आहे, ते शासकीय आहे, पण तेवढं काही नाही तिथं आहे, पण तेवढं नाही.
अच्छा अच्छा. तुम्ही कुठे नेता, कुठल्या मार्केटला?
आता आम्हाला जसे शेतकरी ग्रुपमध्ये असतो त्या शेतकऱ्याबरोबर चालतो आम्ही तसं.
कारण तुमचा आता काही जण शेतकऱ्याचा ग्रुप आहे समजा, सगळेजण मिळून हे माल एका ठिकाणी मार्केटला नेता.
हो हो हो, सर्वजण मिळून जातो, नेतो मी.
आणि फिक्स किती दिवशी याचं उत्पन्न निघतं? 22व्या दिवशी.
22व्या दिवशी माल तयार होतेच या दिवसात.
फिक्स 22व्या दिवशी याचा माल आपण काढू शकतो बाहेर.
पूर्ण माल तयार होते 22व्या दिवशी, काढू शकतो 22व्या 23व्या दिवशी.
नंतर पुन्हा कधी विकायचे आपल्या याच्यावर.
ते नाही विकावंच लागते याला, हलका होते ना कोस.
किती दिवस ठेवू शकतो आपण माल याचा?
याला लयत लय नाही का माल पकवून आपण 2 किंवा 3 दिवस ठेवू शकतो, त्याच्यावर नाही.
म्हणजे याला लगेच मार्केटला नेणं तेवढंच आवश्यक आहे.
लगेच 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 न्यावं लागते, लगेच न्यावं लागते मार्केटला.
आणि पुन्हा माल वगैरे सगळं झाल्यानंतर हे साफसूफ केल्यानंतर
साफसूफ करा का आले की काड्या काढून टाकायच्या पूर्ण. काड्या काढल्याच्या नंतर याची मिष्ठा खत राहते, खत निघते आपल्याला, 1-2 बैलगाड्या खत निघते आपल्याला, शेतात काम देते, शेतामध्ये लगेच टाकून देतो आम्ही.
हो, ते खतही आपल्याला उपयोगी. हां, कारण ते एकदम आळ्यानं खाल्लेलं असलं, कुजलेलं खत आहे ते.
म्हणजे जसं गांडूळ खत कसं असते, पूर्ण लेंड्याच असते, ते लेंड्या काम देतात आपणाला.
हां हां,
याचं वाया काही जात नाही, करतो म्हणलं तर खूप आहे.
फक्त याच्या काड्याच तयार राहतात सगळं.
काड्याच राहते, आता काड्याचंही करतो म्हणलं तर होते, पण तेवढं होईना आपल्याने.
म्हणजे कमीत कमी या पाल्याचं आळ्यानं खाल्लेलं एकदम एक नंबरचं खत तयार होतं.
एकदम खत होते, नंबर 1 होते खत. ते जर आपण उपणून जर चांगलं ठेवलं पोते भरून तर पेरता सुद्धा जमते.
अच्छा, बरं, आता इथे मी बघत आहे, इथं तुम्ही खाली साड्या लावल्या आहेत.
हा हा, म्हणजे हे साड्या कशासाठी लावल्या, पेपरचे भाव वाढले, पेपर एकच वेळ काम देते ते पेपर.
हे रद्दी म्हणजे इथे असा हे रद्दी पेपर लावलेला आहे.
हा, हे रद्दी थोडी साडी कमी आहे.
आपण साडी किंवा मग रद्दी पेपर सुद्धा वापरू शकतो,
हा, आता या रद्दीचे बी लय भाव वाढले ना.
परंतु हे एकच वेळेस लावू शकतो.
हा, एकच वेळ लावू शकतो.
तर आपल्या घरी बऱ्याच अशा रद्दी साड्या असतात, त्या साड्या सुद्धा वापरू शकतो की कारण याच्यासाठी की हे जे आळे आहेत ते खाली पडू नये.
हा, हो हो, वापरू शकतो आपण. हो, खाली पडू नये मिष्टा त्याची खाली पडू नये.
आता इथं बघू शकतो आपण, हे एक आळी पडली, याला उचलून वर ठेवावं लागेल आपल्याला.
हो हो, याला उचलून ठेवतात, याला काही काय डसत नाही, आमचे लेकर सुद्धा ठेवते याला,
बाकी काही त्रास नाही याचा काही.
काय नाही, काही त्रास नाही. याचा एकच आहे, याला नाही का पाहिजे तसं हवामान आणि निसर्गानं साथ द्या पाहिजे. निसर्गाच्या वातावरणावर सर्व काही आहे.
बाजूचं वातावरण थंड पाहिजे त्याचं.
हा, थंड पाहिजे ते निसर्गाची साथ पाहिजे याला. आणि पुन्हा निर्जंतुकीकरण एक महत्वाचं आहे. शेड धुणे, शेड नाही का वाळवणे, करापा मांग कराप घेता जमत नाही. कमीत कमी 15 ते 20 दिवस अंतर करापामध्ये पाहिजे ते.
बरं, एका वर्षातून आपण जास्तीत जास्त किती पिकं घेऊ शकतो याची?
आता 1 एकर ज्याची लावगण असेल, तुम्ही असे काटेकोर त्याला पूर्णच वेळ दिली तर 5ही पिकं घेऊ शकता तुम्ही, नाही तर 4 तर हमी घेऊ शकता, 4 पिकं घेऊ शकता.
अच्छा.
आता माझे 2 पलाट आता.
समजा आपण 2 एकर लावलेला आहे प्लॉट, आता तुमचं बाहेर आपण बघितलं की 2 एकर, तर तुम्ही किती पिकं घेता याच्यात?
हो हो, माझे 2-2.5 एकर आहे. मी 6 ते 7 पिकं घेतो 12 महिने.
12 महिन्यात 6 ते 7 पिकं घेता.
12 महिन्यात म्हणजे 7 पिकं निघतातच 12 महिन्यामध्ये, 7 पिकं घेतो मी.
तर या रेशीम उद्योगासाठी आपल्या शेडवर त्या आळ्यांना सध्या उष्णता असल्यामुळे, ऊन असल्यामुळे तापमान हे भरपूर आहे, तर त्यासाठी वरून शेडवर पाणी टाकले जाते. तर ते लाईट जर नसेल तर हे कुठं खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की लाईट जर नसलं तर त्यावेळेस काय करायचं. तर त्यावेळेस इथं काकांनी हे असं एक सुविधा केली आहे बघा.
बघा बाजूला हे दाखवा, हे सौर ऊर्जेची प्लेट आहे.
हे प्लेट आणली. हा हा,
ही प्लेट काय खर्च आला का प्लेटला तुम्हाला?
हे आहे 5.5 6,500ची.
6,500ची प्लेट,
हा, 6,500ची पिरियड. हे आहे 65 व्हॅटची. हा, 65 व्हॅटची आहे.
65 वॅटची. हां
तर हे आपण डायरेक्ट याला कंडिशन दिलं समजा. आता हे प्लेटचे कंडिशन, हा, हे मोटरला दिलं, या जुगाड बनवलं.
हां हां, हे असं मी जुगाड बनवलेलं आहे. हां,
आता हे जुगाड आहे, मोटर आता आहे आपल्या पंपाच्या, फवारणी पंपाच्या.
आणि पाठीवर जे फवारणी पंप करतो, हा पडगिलवरच्या डबल मोटर असते, तर ते मोटर आहे इथं डबल.
हा हा हा, पडगीलवारच्या. हे डबल मोटर आहे. हा, तर हे नाही का आपण इथं आता या टाक्या एवढ्या भरल्या, हा, भरून घ्यायचं.
लाईट असतो त्यावेळेस हे पाणी या टाकीमध्ये भरून घ्यायचं आणि हे
ज्या वेळेला लाईट नसली आपणाला, शेड जर तापायला, गरम जर उष्णता वाढायली, तर थंड शेड करण्यासाठी काही मोटरा सुरू करून द्यायच्या.
हां हां चालू करून दाखवता का?
हा, मोटरा चालू करून दाखवायला काहीच करून नाही, दाखवत नाही याला, चालूही होते.
हां आहे थोडंसं. हां, चालू करून बघूया आपण.
तुम्ही हात काढा.
चालू झाली बघा अशा प्रकारे.
चालू झाले, दोन्ही चालू झाले. ते पाणी सुद्धा तिकडे ओढू शकते, नेते का पाणी सगळं पूर्ण चालू आहे. सगळं काढून टाकलं काय की काय पत्ताच लागणार नाही.
हे बघा, हां आणलं का तिकडे? हे इकडे
कोणतं कोणतं काय पत्ताच लागणार नाही.
इकडे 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 आलं पाणी. पाणी या
हा, हे पाणी आलं, हे पाणी.
हे या प्रकारे बघा इथं पाणी आलेलं आहे.
हा, हे नाही का पूर्ण हे शेडवर पाणी नेते.
तर हे असं वर त्याला हे केलेलं आहे.
हा, त्याचे निसटलं आमचं, तुटल्या गेलं धुंदाडामध्ये.
हां,
तर हे नाही का फर्र पाणी नेते अशी वरी.
तर याच्या शेडवर याच्यामुळं पाणी नेलेलं आहे.
हा हा, शेडवर जाते वरी नाही का. हे 50 फुटाचं शेड नाही का पूर्ण.
पूर्ण दोन्ही साईडला असं चिवड्या केलेलं आहे.
हा, दोन्ही साईडला नाही का ओलं करते, ओलं करते, दोन्ही साईडला ओलं करते.
ठिबक पाईप वरी बसून दोन्ही साईडला केलेलं आहे.
हा, टिबक बारीक याला छिद्र पाडायचे, याच पायपाला करास असे छिद्र पाडायचे, सुईने छिद्र पाडायची की फर्र असा फवारा चालते.
हा, या पाईपाला किंवा रेल पाईप छोटंसं. हां हां, दोन्ही साईडला पाणी पडतं.
हा
आणि या कपड्यावर असं पाणी खाली येत राहतं
हा, वरी पत्रावर पडते, पत्रावर फाऱ्या नाही का आपल्या पूर्ण फाऱ्या भिजल्या जातात, पूर्ण फाऱ्या भिजतात.
आणि त्याच्यामुळं आतमध्ये एकदम असा थंडावा राहतं.
हा, थंडावा एकदम. तर कूलर लावायची गरजच नाही.
आतमध्ये एकदम असं AC लावल्यासारखं एकदम थंड वाटतं,
नाही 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 नाही, कूलर लावायची काय नाही, म्हणजे एसी सारखा याच्यामध्ये फवारा तयार होते.
कारण हे बाहेर असं ओपन स्पेस आहे आणि त्याचा हवा खेळती राहते.
हो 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 हो, नंबर एक होती. करतो म्हणलं माणसाला काही शक्य आहे, अशक्य काहीच नाही.
और भरपूर आहे म्हणलेलं आहे.
हा, फर्र पाणी नाही टाकी म्हणजे पूर्ण शेड आमचं वल्ल ठेवते दिवसभर.
तर या शेडला बघा, हे बाहेरच्या बाजूनं हे असे पोते लावलेले आहेत आणि या पोत्यावर असं पाणी येत राहते वरून आणि याच्यामुळे हे थंड राहते.
हम्म हम्म, एकदम थंड राहते, कूलरची गरजच पडत नाही.
मस्त आहे ते सुद्धा. हळूहळू.
हळू रे, हळू हळू. अहो ते पाणी पाहिजे भरपूर.
अबे दादा, इकडे शेडमध्ये घे.
झाडं कशासाठी?
हे रेशीम जे आहे ते हे रेशीम पीक जे आहे ते हे कमीत कमी आपल्याकडं आल्यावर 22 ते 23 दिवसाचं पीक आहे. आता हे माल तयार झाला तर हे माल अशा प्रकारचा झाला आहे तयारी पूर्ण.
इथे माल तयार झाला.
हां, हे पूर्ण
जे आपण खायला टाकलं होतं तर इथला माल काढलेला आहे आणि इथला सर्व पाला संपलेला आहे.
हा, इथला मालाला काढणं चालू आहे. हां, संपलेला आहे.
आता फक्त याला काड्या शिल्लक आहेत.
याच्यामध्ये ते लहान मोठ्या आळ्या आल्यामुळे नाही काही आळ्या शिल्लक राहिल्या, तर शिल्लक राहिल्या तरी नाही का हे अजून 2-3 दिवसामध्ये आळ्या नाही का आपण घेतो म्हणलं तर याचा नाही का माल बनवते आता.
हां.
तर नाही घेत, हां नाही घेत म्हणलं आपण जर फेकून देतो म्हणलं तर फेकूनही देऊ शकतो आणि घेतो म्हणलं तर घेऊही शकतो याला.
याच्यावर हां.
तर आपण घेतो म्हणलं तर आमची आता घेण्याची इच्छा आहे घेणे.
आता इथं हे पाठीमाग बघू शकतो, इथे हे माल तयार झालेला आपण हे.
हे पूर्ण माल तयार झालेला आहे. हे माल तयार झालेला आहे.
हे अशा प्रकारे हे प्लॅस्टिकचे जाळे आहेत आणि याच्यावर ठेवल्यानंतर आता जे आळी आहे ते आळी याच्या या कोशमध्येच आहे.
हां हां, प्लास्टिकचा जाळ आहे. हो हो ना, कोसमंदी आहे आळी आता.
स्वतःला असं गुंपून घेते, गुंपून घेते आणि स्वतः आधी आळीमध्ये राहते.
हां, गुपून घेते, गुपून घेते, स्वतःला गुपून घेते. हा, मध्ये आहे आळी. आता हे काय राहिलेल्या आळ्या हात आहे, हे आळ्या पूर्ण करते तर आणखीन माल तयार करते. तर हे आता मे महिना आहे.
हां.
मे महिन्यामध्ये अति टेम्परेचर असते. अति असल्यामुळं काय होते, तेवढ्या 100%ला 100% आळ्या कोस करत नाहीत.
हां.
कोस करत नाहीत. पण या मे महिन्यामध्ये जर आपण नियोजन केलं तर रोग कोणताच येत नाही, रोग येत नाही.
रोग करता येणार. बरं, याचं मार्केट कुठं आहे आता तुम्हाला हे सगळं झालं?
आता याचा मार्केट आपण नेतो म्हणलं तर आता शासकीय मार्केटमध्ये जालन्याला आहे, बिल्ला आहे आपल्या इकडे.
हां.
आणि मग आता येथून जर आता नेतो म्हणलं तर रामनगर बेंगलोरला.
अच्छा. आता हे किती दिवस ठेवू शकतो आपण माल इथं आता घरी?
याला आता आपल्याला लयत लय नाही का आपण 25 तारखेपर्यंत ठेवू शकतो, नाही ठेवू शकत.
जास्त दिवस नाही ठेवता येत. लवकर लवकर याला विक्री करावं लागेल.
लवकर लवकर जेवढं नेसाल तुम्ही तेवढं परिपक्व होते ना, वजन येते.
बरं, याचा आपण माल जर ठेवला जास्त दिवस तर काय होईल?
माल घटते याच्यामध्ये, माल हलका होते आणि काही दिवसांनी यातले ते आळी आहे ते पिंगावून बाहेर निघते, पकडी होऊन निघते.
अच्छा अच्छा. म्हणजे हे खराब होण्याची शक्यता राहते आणि वजन कमी होतं याचं.
होतेच खराब 100%. वजन कमी होते, खूप कमी होते वजन. आपल्याकडे 1 क्विंटल जर माल आताच्या परिस्थितीला असेल तर पूर्ण जर वाळला तर 30च किलो माल होऊ शकते याचा.
अच्छा अच्छा.
हां हां, लवकरात लवकर न्या.
त्यासाठी लवकरात लवकर याला विक्री करणं जरुरी आहे.
आपल्याकडे ड्राय करण्यासाठी ठेवण्यासाठी काही व्यवस्था नाही का, आणि ड्रायचा माल घेत नाही तर.
त्यासाठी लगेच हे झालं की काढणे आणि घेऊन मार्केटला घेऊन जाणे.
हां, लगेच काढला की माल नाही का न्यायचा. घेऊन जायचा.
तर हा अशा प्रकारे शेवटचा टप्पा आहे याच्यातला, हे रेशीम तयार होण्याचा.
फक्त आता हे काढून याच्यात लगेच पोत्यात भरून मार्केटला घेऊन जाणे.
हो, आता याला 2 दिवस उद्या आणि परवा काढायचा.
हां,
आता उद्या परवा 23 तारखेला आम्ही 24 तारखे 25 तारखेला आमच्या इथं मार्केट होती.
बरं, ते पाठीमागे इथं बघू आपण इथं बाहेर खाली
हो, ते बाहेर काढले आहेत ना, म्हणजे ते साफ करावं लागते. साफ करून सण्या ते मजुराला काढायला सोपे जाते.
हे अशा प्रकारे ते जाळ्या जमा करून ठेवलेल्या आहेत.
हम्म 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 हम्म.
हे अशा प्रकारे इथं हे जाळ्या इथं कोश बाहेर काढून ठेवलेले आहेत आणि याच्यातलं हे काढून कोश हे जमा करून हे विक्रीला नेतात.
हो, आता हे मजूर लावायचे नाही, सर सर काढून घ्यायचे पूर्ण.
याचं काढून घ्यायचं.
हे कडक झालेला माल आहे, पूर्ण कडक झालेला माल आहे, हे पूर्ण कडक झालं.
हां, यापासून रेशीम कपडा तयार होतो, एकदम मऊ असं आहे.
हे निबर डक माल झाला, याला काय कणकण माल झाला.
हां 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 हां.
हे याला आज मार्केटला नेऊ शकतो या मालाला आज आपण, नाही का याला आज मार्केटला नेऊ शकतो याला.
तर मित्रांनो, ही अशा प्रकारे माहिती आहे. तर ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवाला नक्की शेअर करा.
मत असं म्हणणं आहे न,
आणि या काकांचा हा माहिती थोडंसं. हां.
हा, माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला पारंपरिक शेती करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करा. कारण नाही का तुम्ही 2 पावलं जर पुढे चालले तर तुमच्या मागं नाही का 2 पाऊल नाही का शासन येऊ शकते, पण तुम्ही काय करून दाखवल्याशिवाय शासन येऊ शकत नाही.
हो.
पारंपरिक पिकं हा तर सोडा, थोडं तरी काहीतरी वेगळं करा, माझं मत आहे शेतकऱ्याला.
बरं, अधिक माहितीसाठी काकाचा मोबाईल नंबर घ्या, कोणाला काय अडचण आली तर मोबाईल नंबर.
90 75 45 64 74
तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता.
कवाय कॉल करू शकता मला, आणि तुम्हाला रेशीमची माहिती काय आहे ते परिपूर्ण मी सांगू शकतो, अनुभव आहे.
त्यांना हा माहिती, कारण यांना 5-6 वर्षाचा चांगला अनुभव आहे. यांचं शेड जे आहे सक्सेस आहे. तर माहिती तुम्ही घेऊ शकता या आधारे. तर हा व्हिडिओ आपल्या जे नवीन उद्योजक आहेत शेतकरी, तर त्यांच्यामार्फत तुम्ही त्यांच्याकडे ह्या पाठवू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला एक कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.